श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दहा मेला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेली आहेत अक्षय तृतीया. अक्षय तृतीया ही हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. दरवर्षी अक्षय तृतीया वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला येत असते. अक्षय तृतीया हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. यामुळे या दिवशी अनेक नवीन वस्तूंची खरेदी केली जाते. त्यामध्ये सोने, चांदी, त्याचबरोबर वाहन, घर, मालमत्ता इत्यादी वस्तू ज्या आहेत तर त्या खरेदी केल्या जातात. असं म्हणतात की अक्षय तृतीयेला आपण ज्या पण चांगल्या गोष्टी करतो त्या आपल्याकडे अक्षय राहतात, त्यांचा कधीही क्षय होत नाही, त्या गोष्टी कधीही संपत नाही. मग यामध्ये तुम्ही ज्या वस्तू खरेदी करतात चांगल्या त्यासुद्धा तुमच्याकडे अक्षय राहतात. त्याचबरोबर तुम्ही काही चांगलं पुण्य केलं, दानधर्म केलं तर ते सुद्धा तुमच्यासोबत अक्षय राहतं. तसेच या दिवशी जर तुम्ही काही वाईट गोष्टी केल्या, वाईट कर्म केले, काही वाईट भोग केले तर ते सुद्धा तुमच्यासोबत अक्षय राहतात. यामुळे या दिवशी आपल्याला चुकूनही काही वाईट कर्म, पाप ही करायची नाही. जे काही करायचं आहे ते सर्व काही आपल्याला चांगलंच करायचं आहे. तर पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा करत असतो. परंतु खरं तर भगवान विष्णूंच्या अगोदर आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायची असते. असं म्हणतात की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपले पितृ हे पृथ्वी तलावरती येत असतात, म्हणून या दिवशी त्यांची विशेष पूजा केली जाते, पिंडदान केलं जातं, पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी दानसुद्धा केले जाते आणि काही सेवा आणि उपायसुद्धा केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या अक्षय तृतीयेच्या दिवशी कुत्र्याला अशी एक वस्तू ही खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी, दारिद्र्य, इडापिडा ही निघून जाईल आणि सात पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पितृपक्ष असेल, अक्षय तृतीया असेल, अमावस्या असेल, या दिवशी आपल्याला पितरांसाठी काही उपाय आणि सेवा या करायच्या असतात. जर आपल्या घरामध्ये सतत अडचणी असेल, मग त्या पैशांच्या असेल, शारीरिक असेल, मानसिक असेल, घरातल्या व्यक्तींची प्रगती होत नसेल, घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत दुःख, अडचणी, संकट यासारख्या गोष्टी घडत असेल तर बघा, जर आपल्या घरात पितृदोष असेल तर या सर्व समस्या घडत असतात. आणि आपल्याला बघा तीन पिढ्यांचा पितृदोष हा लागत असतो. म्हणजे आपले सासू सासरे, सासू सासऱ्यांचे सासू सासरे, त्यांचे सासू सासरे, अशा तीन पिढ्या ज्या असतात ना, त्या तीन पिढ्यांचा पितृदोष जो आहे तर तो आपल्याला लागत असतो.
आणि म्हणूनच पितृदोष हा दूर करण्यासाठी, पितृ प्रसन्न होण्यासाठी, पितृ हे तृप्त होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर पहा, आपले पितृ जे असतात ना ते आपल्याला कोणत्या रूपात भेटतात, जसे की कुत्रा, कावळा या रूपांमध्ये आपले पितृ जे आहेत ना ते आपल्याला भेटत असतात. म्हणून या दिवशी खास करून आपल्याला कुत्र्याची सेवा करायची आहे, त्याचबरोबर कावळ्याची सेवा करायची आहे. आता कावळ्याला कोणता पदार्थ खाऊ घालायचा आहे याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. आज मी तुम्हाला कुत्र्याला कोणता पदार्थ खाऊ घालायचा आहे हे सांगणार आहे. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये काही प्राणी आहेत, त्यांचा संबंध जो आहे तर तो धर्माशी जोडला जातो. त्यामध्येच एक कुत्रा असा एक पाळीव प्राणी आहे. बरेच लोक घरामध्ये कुत्रा पाळतात. कुत्रा घरात पाळल्याने पितृदोष हा दूर होतो, घरातील अडे अनेक अडचणी ज्या आहेत तर त्यासुद्धा निघून जातात. तसेच आपले सौभाग्य वाढते आणि आर्थिक स्थिती जी आहे तर ती सुद्धा आपली सुधारते. म्हणून घरामध्ये कुत्रा हा पाळला जातो. तर पहा, जर तुमच्या घरामध्ये दुःख, संकट, अडचणी या सतत येत असेल, कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल, शुभ कार्य तुमच्या घरामध्ये घडत नसेल, शुभ कार्यामध्ये अडथळे येत असेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, पितृदोष तुमच्या घराला लागलेला असेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, या अक्षय तृतीयेच्या दिवशी एक पोळी बनवायची आहे. गव्हाचं कणिक मळायचं आहे, त्याची एक चपाती तुम्हाला तयार करायची आहे आणि त्यावरती थोडासा गुळाचा खडा जो असतो ना तो तुम्हाला ठेवायचा आहे. आणि ही पोळी किंवा तुम्ही भाकरी देखील घेऊ शकतात, तर ही तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. आता जर तुम्हाला काळा कुत्रा जर भेटला ना, आवर्जून तुम्ही काळ्या कुत्र्यालाच ही चपाती किंवा भाकरी तुम्हाला खाऊ घालायची आहे. तसेच जर तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल तर थोडंसं मोहरीचं तेल जे आहेत ना ते सुद्धा त्या भाकरीला किंवा पोळीला तुम्हाला लावायचं आहे आणि ही तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहेत. काळा कुत्रा असेल तर त्यालाच खाऊ घाला, कारण काळ्या कुत्र्याला या दिवशी चपाती भाकरी खाऊ घालणे खूप शुभ मानले जाते. जर तुम्हाला काळा कुत्रा भेटला नाही तर काहीच हरकत नाही, तुम्ही इतर कुत्र्याला सुद्धा ही चपाती किंवा भाकरी जी आहे तर ती तुम्ही खाऊ घालू शकतात. हा उपाय जो आहे तर तो पितृशांतीसाठी केला जातो, म्हणजे पितृदोष दूर करण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो केला जातो. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी असेल, सतत पैशांच्या अडचणी आहेत, खूप असं कर्ज झालेले आहेत, प्रयत्न करूनही तुमचं कर्ज हे फिटत नसेल, सतत घरामध्ये गरिबी आणि दरिद्री असेल तर तुम्हाला या अक्षय तृतीयेला हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, काळ्या कुत्र्याला दही भात जो आहे ना तो खाऊ घालायचा आहे, कारण कुत्र्यांना हे अन्न खूप आवडतं आणि असं केल्याने आर्थिक समस्या ही आपली दूर होते आणि आर्थिक संकटातून सुद्धा आपली मुक्ती होते. यामुळे आपल्याला या अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुमच्या घरामध्ये पैशांसंबंधित अडचणी असेल तर तुम्हाला कुत्र्याला दही भात हा खाऊ घालायचा आहे. त्याचबरोबर पहा, जर तुमचे शत्रू असेल, शत्रू हे बाहेरचे असेल किंवा घरातले असेल, तुम्हाला शत्रूंचा हा त्रास होत असेल, शत्रू तुम्हाला त्रास देत असेल, शत्रूला तुमची प्रगती ही देखवत नसेल म्हणून सतत तुमच्या कामांमध्ये अडचणी येत असेल तर तुम्हाला या अक्षय तृतीयेच्या दिवशी काळ्या कुत्र्याला हरभऱ्याची डाळ जी असते तर ती खाऊ घालायची आहे. ही डाळ तुम्हाला भिजवायची आहे, त्यावर थोडासा गूळ टाकायचा आणि ही वस्तू तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. काळे कुत्रे भेटले तर त्यालाच खाऊ घाला, काळे कुत्रे नाही भेटले तर तुम्ही इतर कुत्र्यांनासुद्धा खाऊ घालू शकतात, परंतु प्रयत्न करा की काळा कुत्रा हा तुम्हाला भेटेल आणि तुम्ही त्याला ही वस्तू खाऊ घालू शकता. तर पहा, अशा पद्धतीने तुमची जी पण अडचण असेल, जी पण तुमची समस्या असेल तर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. या दिवशी तुम्हाला बघा कुत्र्याला भंडारा हा आवर्जून लावायचा आहे. भंडारा म्हणजे काय, हळद. हळद जी असते ना ती तुम्हाला त्या कुत्र्याच्या मस्तकावरती म्हणजे कपडावरती लावायची. यानंतर कुत्र्याला वस्तू खाऊ घालायची. दोन्ही हात जोडून तुम्हाला कुत्र्याला हात लावून तुम्हाला प्रार्थना करायची आहे की आमच्या आयुष्यातील सर्व संकट हे दूर होऊ द्या, दुःख दूर होऊ द्या, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत आणि ही वस्तू तुम्हाला खाऊ घालायची आहे. करून पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या पूजे अगोदर आपल्या पितरांची पूजा करायची आहे. जर तुम्ही कितीही देव केले, कितीही धर्म केले, कितीही तुम्ही पूजापाठ केली, पण तुमचे पितृ तुमच्यावरती नाराज असेल ना, तुम्हाला सतत अडचणी येतील, कोणतेही देव तुमच्यावरती प्रसन्न होणार नाही. म्हणून सर्वप्रथम आपल्या पितरांची सेवा करायची आणि यानंतरच तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची सेवा या अक्षय तृतीयेला करायची आहे. यामुळे प्रत्येकाने आवर्जून दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला कुत्र्याला ही जी वस्तू तुम्हाला मी सांगितली तर ती तुम्हाला खाऊ घालायची आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.